नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण मंगळवार निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत मंगळागौरीची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि, पण निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो निघून जाई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्याने तिला युक्ती सांगितली, दाराच्या आड लपून बस, अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. तिने अशी भिक्षा झोळीत घातली. गोसावी बुवाचा नेम मोडला. तो बाईवर फार रागावला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. गोसावी बुवांनी उशाप दिला. ते म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्रे परिधान कर, रानात जा, जिथे घोडा अडेल तिथे खण, देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असे बोलून गोसावी बुवा निघून गेले. तिने आपल्या पतीला हे सर्व सांगितले. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथे खणले, देवीचे देऊळ लागले. सुवर्णाचे देऊळ आहे, हिरे जडिताचे खांब आहेत, माणकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याने देवी प्रसन्न झाली आणि वाण्याला वर माग म्हणाली. तो म्हणाला, घरदार आहे, गुरंढोरं आहेत, धनद्रव्य आहे, पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचे सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे तर ते मी तुला देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने माझ्या मागच्या बाजूस जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचे झाड आहे, गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल, असे सांगितले. नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागे गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, मोठभर घरी नेण्याकरिता घेतले. खाली उतरून पाहू लागला. तो आपल्या मोटेत आंबा एकच आहे. असं 4-5 वेळा झाले. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घात. ती गरोदर राहिली. दिवस मासा गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयंतांना मोठा आनंद झाला. मुलगा दिवसामासाने वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा असे म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असा जवाब वाण्याच्या बायकोने दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविले. मामा भाचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झाले, वाटेत एक नगर लागले. तिथे काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचे भांडण लागलं होते. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रान द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे बोलणे मामाने ऐकले. त्याच्या मनात आले, हिच्याशी भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुष्यी होईल. परंतु हे कसे घडेल? त्याच दिवशी तिथे त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचे लग्न होते. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा अचानक आजारी झाला. मुलीच्या आईबापांना पंचायत पडली. पुढे कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामाला विचारून भाच्याला नेले. गोरज मुहूर्तावर लग्न लावले. उभयंतांना गौरीहरापाशी निजवलं. दोघे झोपी गेले. मुलीला देवीने स्वप्नात दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरिता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. आंगच्या चोळीने तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्याने तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामाभाचे मार्गस्थ झाले. दुसरे दिवशी काय झाले, हिने सकाळी उठून स्नान केले. आपल्या आईला वाण दिले. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मांडवात आला. मुलीला तिथे खेळायला आणले. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडेल? नंतर त्यांनी त्यासाठी अन्नछत्र चालू केले. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे.
आईने पाणी घालावं, भावाने गंध लावावे आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीच गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत त्याचे प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौर तिथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानीस सांगितले. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेले. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण का आहे? त्याने लाडवांचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाबाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असे म्हणाली. तिने सांगितलं, आमच्याकडे मंगळागौर व्रत करतात. ही सगळी मंगळागौरीचीच कृपा आहे. मग सासर माहेरची घरची दारची माणसे सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपले सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.